Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत चिमणीचे मनोगत. Please like, share and subscribe. चिमणीचे मनोगत मराठी निबंध. मी एक चिमणी. मी मुळातच गरीब आहे. मोठ्या पक्ष्यांची मला खूप भीती वाटते. मी नेहमी झाडावर राहते. माझ्या पिलांसाठी मी झाडावर घरटे बांधते. घरटे बांधताना मला गवताच्या काड्या लागतात. घरटे बांधले की माझी पिले त्यात जन्माला येतात. मी पिलांची खूप काळजी घेते. सकाळी लांब उडत जाऊन त्यांच्यासाठी दाना पाणी आणते. माझी पिले घरट्यात माझी वाट पाहत बघतात. पिलांना पंख फुटले की ती हळूहळू उडायला शिकतात आणि नंतर त्यांचा दाणापाणी शोधायला ती घरट्याबाहेर पडतात. कधीकधी मी एखाद्या घरात माझे घरटे बांधते. त्यात आणि माझी पिले ठेवते. त्यातील घरातील प्रेमळ माणसे पिलांची काळजी घेतात. त्यामुळे मला खूप आनंद होतो. प्रेमळ स्वभावाच्या माणसामुळे मला माणसांच्या घरात राहायला आवडते. Thank you for watching video. Please like, share and subscribe.